सो मी मगाशी म्हणलं तसं की बिबट्यांचे हल्ले हे टार्गेटेड खूप कमी वेळा असतात. बिबट्या नॅचरली म्हणाल तर नॉक्टर्नल म्हणजे निशाचर प्राणी आहे. कारण मी सुरुवातीला म्हणलं असं की दबा धरून शिकार करणं, लपून राहणं ही त्याची खासियत आहे आणि रात्रीच्या वेळेला ते करणं सहज शक्य होतं, कारण रात्रीच्या अंधारात बाकीच्या त्याच्या भक्ष्यांनाही तेवढंच लिमिटेड दिसतं. पण जर का सहज शिकार मिळत असेल दिवसा, तर ते दिवसाही फिरतात. आणि माणसांवरचे हल्ले हे युजली बाहेरच्या विदर्भातल्याही केसेस मी ज्या हँडल केल्या आणि बाकीच्याही केसेस बघितल्या तर त्याच्यात 2-3 प्रकार आहेत. एक तर म्हणजे अजूनही आपल्या सगळ्या गावांमध्ये हे शौचालय नाही आहेत, घरांमध्ये शौचालय नाही आहेत. अजूनही शौचाला तुम्हाला ते गावाच्या बाहेर रस्त्याच्या कडेला बसलेले दिसतात किंवा त्यांची शेती असेल तर शेतीच्या कडेला बसलेले दिसतात. आणि हे कधी जातात शौचाला तर पहाटेच्या वेळेला जातात, पहाटे 5 वाजता वगैरे. आणि त्याच्यापेक्षाही आश्चर्य वाटेल पण घरातल्या बायका ह्या त्याच्याही आधी जातात. म्हणजे पुरुष मंडळी कदाचित नंतर जातील थोडं, पण बायका त्याच्याही आधी जातात.
हो.
म्हणजे 4 पासनं जर का माणसांची गावाच्या आसपास हालचाल असेल तर हा वेळ जो आहे तो ह्या वाघ असेल किंवा बिबट असेल यांच्या हालचालीचा वेळ आहे. सो ह्या वेळेला जर का तुम्ही अचानक समोर आलात किंवा हाडहूड झालं तर ते पण पटकन चमकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा शौचाला बसतात लोक तेव्हा बसलेला माणूस हा भक्ष्यासारखा वाटतो.
हो.